Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहेत मित्रांनो? आज चांगले. तर चला मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचं आगमन. मित्रांनो, हे बघा कसं बनवलेलं आहे. मी खात शर्ट बनवलं नाही, मी मंडळातून भेटलेलं आहे. तर मित्रांनो, चला तुम्हाला गावात दाखवतो गणपती बाप्पा कसं बसवलेलं आहे मित्रांनो यावेळेस. चला दा मित्रांनो, दाखवतो. चला बघा कसं आहे मित्रांनो. आज व्हिडिओ नाही एवढे बांधणार, थोडीशीच बनवणार आहे. चला दाखवतो.
चला तर मित्रांनो, आलो आपण गणपती बाप्पा बघाय. हे बघा किती भारी मूर्ती आहे मित्रांनो. कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. डेकोरेशन आमच्या भोंगे शेटने केलेले आहे. भारी करतो तो.
असं काय नाही बघ. इकडे दरवेळेस असता का इकडं परमनंट बसवलेलं आहे मित्रांनो. हा कसा आहे आमचा वर्ग. चला जाऊया मस्त. पण आला आता घरी. एवढे नाही बनवले मित्रांनो व्हिडिओ. उद्या जाणार आहे आपण कपडे घ्यायला. उद्या सांगतो का जाणार आहे मित्रांनो.
मी त्याचं जाऊन
तर चला, व्हिडिओ चांगले वाटले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन.
आणि ते टेम्पोला आठ हजार आहे ना.
तर बाय बाय.